मिरजेतील राष्ट्रवादी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह शहरातील भाजप आणि राष्ट्रवादीच्या सहा ते सात माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबईत जाऊन भेट घेतली. याबाबत माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांना विचारले असता मीरासाहेब दर्ग्याच्या विकासासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी निधी देण्याचे आश्वासन दिले होते. याबाबत अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करण्यासाठी त्यांची भेट घेण्यात आल्याचे सांगितले. मात्र शहरातील अनेक माजी नगरसेवकांच्या गटाने अजितदादा पवार यांची भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मिरजेतील जयंत पाटील गटातील पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे अन्य नगरसेवकांच्या भेटीमुळे पुन्हा काही पदाधिकारी अजितदादा गटात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र स्थानिक स्वराज्य निवडणुकांना अजून वेळ असला तरी काही राजकीय लोक अजितदादांची भेट घेऊन चाचपणी करत आहेत.